मित्रांनो, आज आपण एका अशा क्षणात प्रवेश करणार आहोत जिथे वेळ थांबते आणि द्वापार युग पुन्हा जिवंत होते. भाद्रपद महिन्याची ती पवित्र अष्टमी रात्र, आकाशात रोहिणी नक्षत्र चमकत आहे. गगनात घनघोर मेघगर्जना, विजांच्या लखलखाटात गंगेच्या लाटांचा गजर आणि मथुरेच्या कारागृहात लोखंडी साखळ्यांच्या आवाजात एक दिव्य घटना घडते आहे. देवकीच्या गर्भातून अवतरतोय स्वयं विष्णूचा आठवा अवतार, लाडका गोपाल मुरलीधर श्रीकृष्ण. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस सालातील श्रीकृष्ण जन्माष्टमीची नेमकी तारीख, त्या दिवशी करावयाचे व टाळावयाचे नियम आणि मध्यरात्री होणाऱ्या जन्मपूजेचा अचूक शुभमुहूर्त. या पवित्र प्रवासात माझ्यासोबत राहा, कारण पुढील काही क्षण तुम्हाला नेती त्या आनंदमय गोकुळात, जिथे प्रत्येक हृदयात फक्त एकच गजर आहे, जय श्रीकृष्ण. भारतामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी हा उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू धर्मश्रद्धेनुसार भगवान विष्णूचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर झाला मानला जातो. प्रत्येक वर्षी याच तिथीला कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस सालात जन्माष्टमीची तिथी दोन दिवसांवर येत असल्याने नेमकी कोणत्या दिवशी साजरी करावी याबद्दल काहीसा संभ्रम निर्माण झाला आहे. दोन हजार पंचवीस मधील श्रीकृष्ण जन्माष्टमी संबंधी सर्व तपशील जाणून घेऊयात. तारीख व तिथी, करायच्या व टाळायच्या गोष्टी, पारंपरिक पूजाविधी आणि शुभमुहूर्त. आज आपण जाणून घेणार आहोत याबाबत सविस्तर माहिती. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी रात्री सुरू होऊन सोळा ऑगस्ट रोजी रात्री समाप्त होत आहे. पंधरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा बर एकोणपाच वाजता श्रावण वद्य सप्तमी समाप्त होऊन अष्टमी तिथी सुरू होते आणि सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊ मले चौतीस वाजता अष्टमी तिथी संपणार आहे. परंपरेनुसार कृष्णाचा जन्म अष्टमी अर्धरात्री मानला जातो आणि दोन हजार पंचवीस साली हा योग पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री जुळून येत असल्याचे निर्दिष्ट केले जाते. त्यामुळे बहुतांश मतानुसार जन्माष्टमीचा उपवास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी करावा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमी दहीहंडी उत्सव साजरा करावा. तथापि काही विद्वान व पंचांग निरीक्षकांनी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी व्रत करणे अधिक योग्य ठरेल असे मत व्यक्त केले आहे.
कारण पंधरा तारखेला रात्री जरी अष्टमी तिथी असली तरी त्या रात्री रोहिणी नक्षत्र नाही आणि चंद्रमा वृषभ राशीत प्रवेश करत नसल्याने काही जण हा दिवस टाळतात. जन्माष्टमीचा उत्सव सोळा ऑगस्ट शनिवार रोजी साजरा करतील.
आता आपण बघूया जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करावयाच्या. नंबर एक. एक उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. देवाला ध्यानपूर्वक नमस्कार करून आज मी श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत पाळतो असा संकल्प हातात पाणी, फुले, अक्षता इत्यादी घेऊन करावा. एकदा संकल्प केल्यावर दिवसभर उपवास सिद्धीने पाळावा. नंबर दोन. अष्टमी तिथीच्या काळात यथाशक्ती उपवास करावा व ब्रह्मचर्य पाळावे. शारीरिक व मानसिक पवित्रता. बहुतांश भक्त सूर्योदयापासून सुरू करून मध्यरात्र उलटून जाईपर्यंत उपवास धरतात. काही जण पुढील दिवसाच्या सूर्योदयानंतर व्रत सोडतात, तर काही रोहिणी नक्षत्र वा अष्टमी तिथी संपेपर्यंत उपवास वाढवतात. उपवासादरम्यान दिवसभर मन शांत राखून भगवंतांचे नामस्मरण करावे. नंबर तीन. उपवास करताना अन्नधान्य व मीठ यांचे पूर्ण वर्जन असते. दिवसभर केवळ फळे, दूध, दही, रताळी, साबुदाणा इत्यादी उपवासाचे पदार्थ ग्रहण करू शकता. उदाहरणार्थ दुग्धजन्य पदार्थ, फलाहार, सुकामेवा, मखाना, राजगिरा इत्या पदार्थ चालतात. तांदूळ, गहू, डाळी तसेच मीठ घालून शिजवलेले पदार्थ खाऊ नयेत. उपवास कठोर वाटल्यास फलाहार करून उपवास टिकवावा. नंबर चार. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा श्रीकृष्णाची पूजा अर्चा करावी अशी प्रथा आहे. सकाळच्या पूजा विधीने दिवसाची पवित्र सुरुवात होते, तर मध्यरात्री मुख्य जन्मपूजा केली जाते. घरातील देवमूर्तींना सकाळी स्नान घालून नवीन वस्त्रालंकार घालावेत आणि सायंकाळी पुन्हा पूजेसाठी सजवावे. नंबर पाच. उपवास काळात शक्यतो भगवान कृष्णाचे नामस्मरण, जप व भजन करीत राहावे. ओम नमो भगवते वासुदेवाय असा महामंत्र किंवा अन्य कृष्ण मंत्रांचा जप केल्याने मन एकाग्र राहते. भगवद्गीता वा भागवत पुराणातील कथा वाचन, कृष्णाच्या बाललीला गायन, भजन, कीर्तन यांचे आयोजन केल्यास वातावरण भक्तिमय राहते. रात्री मंदिरात किंवा घरी जागरण करून भजन पूजन करणे शुभ मानले जाते.
नंबर सहा. उपवास पूर्ण करण्यापूर्वी काही दानधर्म करणे पुण्यदायी मानले जाते. आपल्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न वस्त्र दान करावे, गायींची सेवा करावी, गोग्रास इत्यादी. असे केल्याने उपवासाचे पुण्य वाढते असा विश्वास आहे. विशेषतः व्रत सोडण्यापूर्वी गायीला चारा घालणे किंवा गोरक्षणासाठी काही देणगी देणे शुभ ठरते. नंबर सात. मध्यरात्री पूजा झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद म्हणून इतर भक्तांना व कुटुंबियांना वाटावा. उपवास सोडताना प्रथम श्रीकृष्णाचा प्रसादच ग्रहण करावा ही धार्मिक पद्धत आहे. प्रसादात विशेषतः माखन मिश्री, पंचामृत, फलाहार अथवा आपल्या नैवेद्यातील पदार्थांचा समावेश असतो. आत्ता आपण बघूयात जन्माष्टमीच्या दिवशी टाळावयाच्या गोष्टी. नंबर एक. उपवासाच्या दिवशी मांसाहार, मद्यपान, अंडी यांसारखे तामसिक अन्नपदार्थ कटाक्षाने टाळावेत. कांदे व लसूणही अशुद्ध मानले जातात, त्यामुळे त्यांचाही त्याग करावा. उपवासाला अन्नधान्य, मीठ, तेलकट मसालेदार अन्न घेणं वर्ज्य आहे. फक्त सात्विक फलाहार चालू शकतो, अन्यथा उपवास भंग मानला जाऊ शकतो. नंबर दोन. या पवित्र दिवशी खोटे बोलणं, वाद घालणं, क्रोध वा द्वेष भावना मनात आणणं टाळावे. उपवास करताना शक्यतो शांत चित्त ठेवून इंद्रियांचे संयम पाळावे. उपवासाच्या निग्रहानं केवळ शारीरिक नाही तर मानसिक शुद्धीही अपेक्षित असते. त्यामुळे चित्त विचलित करणाऱ्या नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. कोणाविरुद्ध वाईट भावना बाळगू नका. शांत आणि आनंदी वातावरण निर्मितीवर लक्ष द्या. नंबर तीन. उपवासादरम्यान दिवसा आळस देत पडून राहणं किंवा दीर्घवेळ झोप घेणं अशुभ मानतात. दिवसाची ऊर्जा भक्ती आणि सेवा यांत घालवावी. दिवसभर पूजा तयारी, जप, वाचन यात व्यस्त राहिल्यास उपवास सुलभ होते आणि जागरणासाठी ऊर्जा टिकते. नंबर चार. जन्माष्टमीच्या उपवासाच्या दिवशी केस कापणं, दाढी करवणं किंवा नखे कापणं हे अशुभ मानले जाते आणि टाळावे. धर्मशास्त्रानुसार उपवासाच्या काळात असे शरीर सौंदर्य विषयक कृत्य करू नयेत. स्वतःला सुशोभित करण्यापेक्षा आत्मशुद्धीवर आणि प्रभुभक्तीवर लक्ष केंद्रित करावे. नंबर पाच. धार्मिक परंपरेनुसार शुभ सणाच्या दिवशी काळा रंग परिधान करणे निषिद्ध मानतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत किंवा काळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करू नये. त्याऐवजी पांढरा, पिवळा, केशरी पवित्र रंग परिधान करावेत. उपवास संपल्यानंतर ज्येष्ठांचे आणि गुरुजनांचे आशीर्वाद अवश्य घ्यावेत असेही संकेत आहेत. नंबर सहा. परंपरेनुसार स्त्रियांनी पूजा करताना मोकळे केस ठेवू नयेत. विशेषतः कृष्णपूजेच्या वेळी डोके किंवा केस आवरलेले, झाकलेले असणे शुभ समजले जाते.
तसे न केल्यास अपशकुन होऊ शकतो अशी मान्यता काही ठिकाणी आहे. त्यामुळे स्त्रियांनी ओढणी, पल्लू इद्वारे डोके आच्छादित करूनच पूजा करावी.
मित्रांनो, आज आपण श्रीकृष्णाच्या त्या दिव्य जन्मकथेच्या माध्यमातून भक्ती, प्रेम आणि धर्माचा संदेश पुन्हा अनुभवला. प्रत्येक वर्षी येणारी जन्माष्टमी ही फक्त एक सण नसून ती आपल्याला आठवण करून देते की अंधकार कितीही गडद असो, प्रभूच्या कृपेचा प्रकाश नक्कीच उगवतो. तर चला, या पवित्र दिवशी आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या शिकवणीप्रमाणे प्रेम, करुणा आणि सत्याचा मार्ग धरूया. जर ही माहिती आणि कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी भक्तिपूर्ण कथा व पूजाविधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत प्रभूच्या नावाचा जप करत रहा. जय श्रीकृष्ण.